हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी. आपला अभ्यास चालू असेल याची आशा बाळगते बाळांनो. अभ्यास करा, रेग्युलर अभ्यास करा, दररोज गणितांचं प्रॅक्टिस करा, ठराविक विषयांसाठी वेळ वाटून घ्या. येत्या रविवारी तुमच्याशी मी प्रत्यक्षात लाईव्ह बोलण्यासाठी येईन बाळांनो. अभ्यास कसा करावा याची माहिती देईन. चला तर मग तुम्हाला मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वात महत्वाचे म्हणजे तुमचे एक सबस्क्रायबर आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देत असते बाळांनो. चला तर मग शाब्दिक उदाहरण राहिलेली घेऊन दुसरं चॅप्टर चालू करायचं आहे. काय सांगितलंय पहा बघा. Kant 10th class दोन चलातील रेषीय समीकरणे. कांताबाईंनी दुकानातून 1.5 किलो चहा, दीड कसं लिहितात, 1.1/2 व 5 किलो साखर आणली. दुकानात जाऊन येण्यासाठी त्यांना 50 रुपये काय द्यावे लागलेले आहे, एक्स्ट्रा रिक्षा भाडे द्यावे लागलेले आहे बाळांनो. यासाठी त्यांचे एकूण 700 रुपये खर्च झालेले आहेत. म्हणजे 700 रुपये मधले 50 रुपये काय दिलेले आहेत त्यांनी रिक्षा भाडे, मग उरलेले 650 हिनी दुकानात दिलेले आहेत. हे लक्षात घ्या, समजून घ्यायची गोष्ट आहे. या वस्तू ऑनलाईन ऑर्डर नोंदवून त्या दराने घरपोच मिळतात हे त्यांना समजले, म्हणून त्यांनी काय केलं, पुढील महिन्यात त्यांनी 2 किलोग्रॅम चहा आणि 7 किलोग्रॅम साखर ऑनलाईन मागवली. तेव्हा त्यांना 880 रुपये खर्च झाला. तर चहा आणि साखर यांचा प्रति किलो दर काढायला सांगितलेला आहे. प्रति किलो दर काढायला सांगितलेला आहे, याचा अर्थ एका किलोला साखरेला किती रुपये पडतात आणि चहाला किती रुपये पडतात हे त्यांनी काढायला सांगितलेलं आहे बाळांनो. चला मग काय करायचंय, सुरुवातीला काय म्हटला, चहाचा आणि साखरेचा दर मानू. चहाचा प्रति किलो दर, प्रति किलो दर काय मानायचा, एक्स, व साखरेचा प्रति किलो दर, प्रति किलो दर वाय मानू.
मग आता पहिली अट काय आहे? पहिली अट काय दिलेली आहे? कांताबाईंनी काय आणले दुकानातून? 1.5 किलो चहा. 1.5 किलो चहा म्हणजे 1.1/2 एवढा चहा आणलाय. दर किती मांडला आपण? 1 रुपये. व 5 किलो साखर आणली म्हणजे 5 वाय. या सगळ्यांचे मिळून तिने 700 रुपये दिले खरे, पण कशात वजा करायचे बाळांनो? त्यांनी रिक्षा भाडं 50 एक्स्ट्रा दिलेला आहे, म्हणजेच रिक्षा भाडे काय करायचंय? मायनस रिक्षा भाडे किती? रिक्षा भाडे किती दिलेले आहेत? इथे लिहूया 50 मायनस 50 आणि कंसात काय लिहायचं? रिक्षा भाडे ही, कारण एवढे काय त्यांनी 700 रुपये काय दुकानदाराला दिलेले नाही. मग प्रत्यक्षात समीकरण कसं तयार होईल? 2 1 2 आणि 1 3, 3/2 एक्स अधिक 5 वाय बरोबर 700 मधून 50 गेले 650. पुन्हा काय करूया, या दोन समीकरणाच्या दोबा गुणू, समीकरणाच्या दोबा 2 ने गुणू, कसं तयार होईल मग? 3/2 एक्स गुणिले 2 अधिक 5 वाय गुणिले 2 बरोबर 650 गुणिले 2. 2 ला 2 गेले तर काय राहिलं? 3 एक्स, 5 दुनी 10 वाय अधिक बे 0 0, 5 दुनी 10, 10 0, हातच्याला 1, 6 दुनी 12 आणि 1 13, किती आलं? 3 एक्स अधिक 10 वाय बरोबर 1300. समीकरण नंबर काय आलं हे? 1. पहिलं समीकरण मिळालं. आता समीकरण नंबर 2, त्याशिवाय आपल्याला शाब्दिक उदाहरणं पुसता येणार नाहीत, कारण समीकरण जरी मिळाली पाहिजे याच्यावरून समीकरण काढतो आपण. त्यावरून त्यांना असे समजले की या वस्तू ऑनलाईन ऑर्डर नोंदवून त्या दराने घरपोच मिळतात, म्हणून काय त्यांनी पुढील महिन्यात 2 किलोग्रॅम चहा, इथं दुसरी अट, 2 किलोग्रॅम चहा म्हणजे काय येणार? 2 एक्स व 7 किलोग्रॅम साखर म्हणजे 7 वाय, असे मिळून किती दिले? 880 रुपये त्याला दिलेले आहेत कांताबाईंनी दुकानदाराला. मग बघा, ह्या दोन अटी तयार झाल्या, दोन समीकरण मिळाली. दोन समीकरण मिळाल्यानंतर आपल्याला काय पाहिजे आहे तर एक्स आणि वाय ची व्हॅल्यू काढायची आहे बाळांनो.
हे पुसून घेऊया. दोन दिलेले समीकरण सोडवून घेऊया. मग चहाचा प्रति किलो दर आणि साखरेचा प्रति किलो दर आपल्याला काढता येईल. दोन समीकरण काय दिली आहेत? 3x लिहून घेऊ आधी. 3x अधिक 10y बरोबर 1300. समीकरण नंबर 1 मिळालं. त्याच्या जोडीचं समीकरण 2x अधिक 7y बरोबर 880. हे समीकरण नंबर 2 मिळालं. मग आता बघा काय करावं लागणार आहे या समीकरणामध्ये, कोणाचं निरसन करावं लागतं, निरसन करण्यासाठी कशानं गुणावं लागतं हे महत्वाचं आहे. एक्स जर निरसन करायचे असतील तर पहिल्या ह्या दोन्ही पहिल्या समीकरणाला गुणलं पाहिजे आणि 3 न दुसऱ्या समीकरणाला गुणलं पाहिजे बाळांनो. वायचं निरसन करायचं असेल तर या 7 न पहिल्या समीकरणाला आणि 10 न दुसऱ्या समीकरणाला गुणलं पाहिजे. आपण सोपं पडेल, आपण काय करूया, एक्सच निरसन करूया. समीकरण 1 ला 2 ने गुणू, काय होणार? 3x गुणिले 2 अधिक 10y गुणिले 2 बरोबर 1300 गुणिले 2. 3 दोन्ही 6x, 10 दोन्ही 20y बरोबर 13 दोन्ही 26. हे समीकरण कितवं मिळालं आपल्याला? तिसरं. आता समीकरण 1 ला किती न गुणायचं? 3 न गुण, सॉरी 2 ला 3 न गुणू. समीकरण 2 ला, समीकरण 2 ला 3 ने गुणू. 3 ने गुणल्यानंतर काय येणार आहे? 2x गुणिले 3 अधिक 7y गुणिले 3 बरोबर 880 गुणिले 3. 3 दोन्ही 6x अधिक 7 त्रिक 21y, 8 0 0 8 1 8 8 8 त्रिक 24, 4 हातचे आले 2, 8 त्रिक 24, 25 आणि 26 किती आले? 2640. समीकरण नंबर किती आलं? 4. आता बघा 6x 6x समान आलेले आहेत आणि चिन्ह त्याची कशी आलेली आहेत? दोन्हींची चिन्ह इथं 6x इथं 6x आहे, चिन्ह दोन्हींची समान आहेत, म्हणून काय करावे लागणार आहे? वजाबाकी. मोठ्या समीकरणामधून लहान समीकरण वजा करूया, म्हणजेच वजा वजा असं लिहिता येईल आपल्याला. बघा समीकरण समीकरण 4 मधून 3 वजा करू, वजा करू. समी 3 वजा करू. 6x अधिक 21y बरोबर 2640. 6x अधिक 20y बरोबर किती आले? 2600. वजाबाकी करताना चिन्ह काय करावे लागणार? इथं वजा, इथं वजा, इथं वजा. एक्स एक्स च निरसन झालं बाळांनो. 21 मधून 20 गेले, 1 उरला. तिथे किती उरले बघा? 40 उरले. 2640 मधून 2600 गेले, 40 उरले. ही किंमत सोप्या समीकरणात ठेवू, 1 मध्ये ठेवूया. y बरोबर 40, y बरोबर 40 ही किंमत किंवा 2 मध्ये ठेवूया. ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. दुसरं समीकरण काय आहे? 2x अधिक 7y बरोबर 880. म्हणून 2x अधिक 7 गुणिले 40 बरोबर 880. म्हणून 2x बरोबर 7 चौक 28, 280 बरोबर 880. म्हणून 2x बरोबर 880 छेद 280. 880 मधून 280 गेले, 0 0 6 राहिले, 6 7 आणि 8 6 राहिले. 2x बरोबर 600, म्हणून x बरोबर 600 भागिले 2, म्हणून किती आले? बेत्रिक 6 म्हणजेच 300 आले. म्हणजेच 1 किलोग्रॅम चहाची किंमत किती आली? 300 रुपये. हे लिहावं लागणार, तेव्हाच आपल्याला 4 मार्क्स मिळणार आहेत. नाहीतर हे लिहिलं नाही तर आपल्याला मार्क्स कट होणार आहेत, हे लक्षात ठेवा. 1 किलोग्रॅम चहाची किंमत, 1 किलोग्रॅम चहाची किंमत किती? 300 रुपये. व साखरेची 1 किलोग्रॅमची 1 किलोग्रॅमची किंमत 40 रुपये. हे जेव्हा लिहू तेव्हा आपल्याला परफेक्ट 4च्या 4 मार्क्स मिळतील बाळांनो. चला तर मग आता याच्या पुढचं गणित काय दिलेलं आहे ते पाहूया. पुढचं गणित काय आहे बघा. पुढचं गणित आहे अनुष्का जवळील 100 रुपयांच्या एक्स नोटा. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, गणिताला चार्ट दिलेला आहे, तो चार्ट आपल्याला सोडवावा लागणार आहे. दिलेलाच आहे डायरेक्ट, अनुष्का जवळ 100 रुपयाच्या एक्स नोटा आहेत म्हणून व 50 रुपयाच्या वाय नोटा आहेत असं दिलेलं आहे. तर अनुष्काला आनंदने वरील नोटांच्या रूपात दिलेली रक्कम 250 रुपये दिलेली आहे. बघा कसं हे गणित विचारलेलं आहे. तिसरं गणित आहे हे. अनुष्का जवळील, अनुष्का हे मध्ये लिहिते, अनुष्का जवळील 100 रुपयांच्या, अनुष्का जवळील 100 रुपयांच्या नोटा एक्स व 50 रुपयांच्या नोटा, 50 रुपयांच्या नोटा वाय असं दिलेलं आहे. आणि याच्यासाठी काय केलेलं आहे, असा ब्लॉक केलेला आहे. त्याच्या खाली बाण दाखवून त्यांनी काय दिलंय बघा. अनुष्काला आनंदने, अनुष्काला आनंदने वरील नोटांच्या रूपात दिलेली रक्कम 2500 रुपये आहे. ही पहिली अट झाली. दुसरी अट काय दिलेली आहे इथंच, आनंदने तिला नोटांच्या संख्यांची, आनंदने तिला नोटांच्या संख्यांची अदला बदल करून पैसे दिले आहेत. अदला बदल करून पैसे दिले आहेत. अदला बदल करून पैसे दिले आहेत तर ती रक्कम 50 रुपयांनी कमी झाली. तर ती रक्कम 50 रुपयांनी कमी झाली. 50 रुपयांनी कमी झाली. अशा ह्या दोन अटी दिलेल्या आहेत आपल्याला. कोणकोणती? एक इकडची अट आणि एक इकडची अट, अशा दोन अटी आहेत. अनुष्का जवळ 100 रुपयांच्या नोटा किती दिलेल्या आहेत त्यांनी? एक्स आणि 50 रुपयांच्या नोटा वाय. आता पहिली अट बघूया, म्हणून पहिली अट बघू काय आहे. अनुष्काला आनंदने नोटांच्या रूपात दिलेली रक्कम म्हणजे 100 एक्स. पहिली अट काय आहे? 100 एक्स, कारण 100च्या एक्स नोटा दिल्या, 50च्या वाय दिल्या, असं टोटल रुपये दिले 2500 रुपये. ही पहिली अट. आता काय सांगितलंय? आनंदने तिला नोटांच्या संख्यांची अदलाबदल केली, म्हणजे 50 आहे तिथं 50 आणलं, 10 सॉरी इथं 50 एक्स आलं आणि इथं 100 वाय आलं. तर काय सांगितलंय? 50 रुपयांनी कमी झाली म्हणजे 2500 वजा 50, किती रुपयांनी कमी झालेली आहे बघा, 500 रुपयांनी, सॉरी 500 रुपयांनी आहे इथं, चुकला असतो बाळांनो, 500 रुपयांनी कमी झाली. म्हणजे समीकरण कसं येईल? आता ही पहिली अट आहे, 100 रुपयाच्या एक्स नोटा, 50 रुपयाच्या वाय नोटा, परंतु नोटांच्या संख्येची अदलाबदल केली, 50 रुपयाच्या नोटा एक्स ठेवल्या आणि 100 रुपयाच्या नोटा काय ठेवल्या? वाय ठेवल्या. तर त्याच्यात 500 रुपये कमी येतील, म्हणून दुसरी अट कशी तयार होणार? ही दुसरी अट आहे, दुसरी अट आहे. तर कसं तयार होणार मग? 50 एक्स अधिक 100 वाय बरोबर 2000. ही दुसरी अट आहे. याच्यामध्ये एकदा बेरीज करून एकदा वजाबाकी करून पण सोडवता येते, किंवा इथं 50 दोन्ही 100 एक्स एक्स समान करून कोणत्याही दोन्ही पद्धतीपैकी एकाने गणित सुटतं. मग किंवा काय करूया, समीकरण 1 ला 50 नी भाग जातोय, कसं पण सोडवूया. समीकरण 2 ला किती न गुणून घेऊया? 2 ने गुणू, 50 दोन्ही 100 होते. समीकरण 2 ला 2 ने एक गुणू. 2 ने गुणल्यानंतर काय येणार इथं? 50 एक्स गुणिले 2 अधिक 100 वाय गुणिले 2 बरोबर 2000 गुणिले 2. 50 दुनी 100 एक्स, 100 गुणिले 2 200 वाय, बेदुनी 4, इथं 4000 आलं. समीकरण नंबर आलं हे 3. बघा आता समीकरण नंबर कितवा कितवा, हे पहिलं आणि हे समीकरण नंबर तिसरं. समीकरण यांची काय करावी लागणार आहे आपल्याला? वजाबाकी. मग समीकरण 3 व 1 यांची वजाबाकी करू. समीकरण 3 व 1 यांची वजाबाकी. 100 एक्स अधिक 200 वाय बरोबर 4000. 100 एक्स अधिक 50 वाय बरोबर 2500. वजाबाकी म्हटल्यावर चिन्ह काय होणार? बदलणार. इथं वजा, इथं वजा, इथं वजा. 100 100 एक्स चं निरसन झालं. 200 मधून 50 गेले, किती राहिले? 150 बरोबर इथं 0 0 0 5 आणि इथं 1. म्हणून वाय बरोबर 150. किती आलं? 10. वाय बरोबर 10. आता ही आलेली किंमत काय करायची आहे? कोणत्या पण समीकरणात भरूया, 1 मध्ये भरूया. मग वाय बरोबर 10 ही किंमत वाय बरोबर 10, वाय बरोबर 10 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. बघा काय आहे समीकरण 1, 100 एक्स अधिक 50 वाय बरोबर 2500. मग कितीने गुणायचंय? 10 ठेवायचे. तिथे 100 एक्स अधिक 50 गुणिले 10 बरोबर 2500. म्हणून 100 एक्स अधिक 500 बरोबर 2500.
पुढं म्हणून 100 एक्स बरोबर 2500 वजा 500, म्हणून 100 एक्स बरोबर 2500 मधून गेले किती राहिले? 2000. म्हणून एक्स बरोबर 2000 भागिले 100 किती राहिले? एक्स बरोबर 20. मग 100च्या किती नोटा होत्या? 20. म्हणून अनुष्का जवळ, अनुष्काच आहे ना, अनुष्का जवळच विचारलेला आहे ना बाळांनो, अनुष्का जवळ, अनुष्का जवळ, अनुष्काच आहे हा, अनुष्का जवळ 100 रुपयांच्या 100 रुपयाच्या 20 नोटा व 50 रुपयांच्या किती 10 नोटा होत्या. हे लिहिल्यानंतरच आपल्याला किती मार्क्स मिळणार आहेत? 4 मार्क्स मिळणार आहेत. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू बाळांनो. तुम्हाला कळत असेल तर कमेंट्स करून मला सांगत चला, काही अडचणी असतील तर कमेंट्स करत चला, कोणता भाग अवघड जातोय ते सांगत चला, मी पुन्हा पुन्हा घेत जाईन. Thank you बाळांनो. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अभ्यास करत राहा.